शेगावमध्ये ठाणेदार नितीन पाटील यांची डीजेवर कडक कारवाई, 2 डीजे ट्रक जप्त, 48 हजारांचा ठोठावला दंड. शेगाव शहरात यंदाच्या गणेशोत्सव मिरवणुकीत काही गणेश मंडळांनी उंच आवाजातील डीजे व लेन्सर लाईट्सचा वापर केला, ज्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. यावर शेगावचे ठाणेदार नितीन पाटील यांनी कडक कारवाई केली. त्यांनी बाळापूर येथील न्यू झंकार धमाल म्युझिकल आणि खामगाव येथील TS Dhumal musical या 2 डीजे ट्रक जप्त केले आणि दोन्ही ट्रकांना 48,000 रुपये दंड ठोठावला. 27 ऑगस्ट रोजी गणेश मिरवणुकीत डीजे आणि लेन्सर लाईट्सचा वापर करून नियमांचा भंग केला गेला. नागरिकांचे आरोग्य धोक्यात आणणाऱ्या या प्रकारावर ठाणेदार नितीन पाटील यांनी तातडीने कारवाई करत दोन्ही ट्रक जप्त केले. 29 ऑगस्ट रोजी चौकशी करून डीजे ट्रकधारकांना 25,000 व 23,000 रुपये दंड ठोठावला. ठाणेदार नितीन पाटील यांनी स्पष्ट केले की अशा भविष्यात प्रकारच्या कारवायांना माफ नाही. नागरिकांच्या आरोग्यासाठी, संरक्षणासाठी आणि सार्वजनिक सुव्यवस्थेसाठी कठोर कारवाई केली जाईल. पोलीस प्रशासनाच्या कडक कारवाईमुळे नागरिकांमध्ये आनंदाची लाट आहे. अनेकांनी या निर्णयाचे स्वागत करत म्हटले की गणेश उत्सव भक्तिभावाने साजरा केला पाहिजे आणि ध्वनी प्रदूषण व लेन्सर लाईट्स आरोग्यासाठी धोकादायक आहेत. शेगावमध्ये ठाणेदार नितीन पाटील यांची कारवाई नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि गणेश उत्सवाच्या पवित्रतेसाठी महत्त्वपूर्ण ठरली आहे. Maharashtra News 1साठी उपसंपादक रंजना राठोड, प्रतिनिधी रत्ना डिक्कर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
स्थापना मिरवणुकीदरम्यान दोन मंडळातल्या ज्या बँड होते त्या बँडने परस्परासमोर येऊन प्रक्षोभक गाणी वाजवली. त्यांच्यावरती येथे विविध कलमांतर्गत MV ॲक्टच्या विविध कलमांतर्गत एक दंडात्मक कारवाईसाठी आम्ही RTO विभागाला पत्र दिलं होतं. त्या दरम्यान आज RTO विभागाने येऊन या दोघी वाहनांवरती त्यांनी केलेले मॉडिफिकेशन अल्टरेशन जे आहे, जे हायड्रॉलिक्स लावले किंवा जे साऊंड सिस्टम लावली आहे, हे जे मॉडिफिकेशन अल्टरेशन केलं आहे यावरती त्यांनी दंडात्मक कारवाई केली आहे आणि बराच मोठा दंड हा त्यांनी येथे केलेला आहे. आणि जोपर्यंत हा दंड इथं भरला जात नाही तोपर्यंत आम्ही ते वाहन इथून सोडणार नाही. हे वाहन डिटेन करून ठेवण्यात येईल. तरी सर्व नागरिकांना, मंडळातील गणेश मंडळातील कार्यकर्त्यांना आणि डीजे तसेच साऊंडवाले, बँडवाले असतील यांना माझा एक आवाहन आहे की हे जे करतोय आपण हे कुठेतरी समाजाच्या स्वास्थ्यासाठी योग्य नाही आहे. जेणेकरून तुम्ही जे गाणे वाजवताय त्यावर लक्ष ठेवा, विचित्र प्रक्षोभक गाणे वाजवू नका. ते आपल्या सामाजिक स्वास्थ्यासाठी, सलोख्यासाठी चांगलं नाही आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी आता मागच्या कावड मिरवणुकीला संग्रामपूरला एक शॉक लागून यावर चढलेला युवकाला शॉक लागला कावड दरम्यान, ती एक दुःखद घटना घडली. आता एक मुंबईला एक स्थापना मिरवणुकीच्या दरम्यान एक तरुणाने शंकर भगवानजीचं रूप घेतलं होतं. त्या ठिकाणी तो डीजेच्या समोर उभा होता, तर त्याला अचानक हार्ट अटॅक आला आणि हार्ट अटॅक येऊन तो जागीच कोसळला आणि गतप्राण झाला. आता जागोजागी असे व्हिडिओ आपल्याला प्राप्त होत आहे, तुम्ही लोक पण दाखवताय, यांना पण कळतंय, पण तरी का कुणास ठाऊक हे लेझर आणि एवढा डीजेचा दणदणाट ठेवताय, हे काय याच्यातून साध्य करायचं आहे मला कळत नाही. तरी याच्यामध्ये आपल्या माध्यमाद्वारे मला सर्वांना आवाहन करायचं आहे, कुठेतरी हे थांबलं पाहिजे. आवाज कमी ठेवा आणि प्रक्षोभक गाणी वाजवू नका आणि जातीय सलोखा कायम असू द्या. धन्यवाद.